हे बघा असं नागदेव केलेलं आहे इथं, पूजा केलेली आहे. तर त्याच्यासाठी नागदेवासाठी नैवेद्यासाठी हे बघा हे असं वरण करावं लागतं, हे असं थोडा भात करावा लागतो. आणि इथं भाजी आहे केलेली, हे अशी भाजी थोडी करावी लागते, असं हे नैवेद्यासाठी करावं लागते असं हे. आज आहे नागदेव, खंडेरायाचं नवरात्र बसले त्याचा आजचा पाचवा दिवस आणि आज पाचव्या दिवशी नाग नाग देव करून नागपूजा केलीच असते अशी नागाजी. आणि पूजा करून उद्या सठ, उद्या पूर्णाचा नैवेद्य दाखवून खंडोबाला पत्तर कोटंबा परडी भरली जाते.
अयो
आज नागदेव केला जाते तो. तर बघा आज नागदेव आम्ही कसं केलं तर ती अशा पद्धतीने आम्ही नागदेव केलेला आहे. ही देवाचं पाच दिवा लावलेला आहे देवाच्या नागदेवाला ह्या. बघा असं आणि हळदी कुंकू लावून पूजा करायची.
अयो.
तर अशा पद्धतीने आम्ही केलेत नागदेव. तर हे बघा असं नागदेव केलेत. तर तुमच्याकडे असतात का असं आम्हाला नक्की कमेंट करून सांगा.
साहेबा राम राम. हा झाला गेला, नाश्ता पाणी झाला गेला. हा
ह्याच्यात ते.
काय करू? हा हो साहेब साहेब.
नमस्कार मित्रांनो, तर योगेश भाऊच्या चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्याचं. बऱ्याच दिवस झालं रेसिपी दाखवलीच नव्हती. बस
लय झालं बस.
बऱ्याच झालं रेसिपी दाखवलीच नव्हती, कारण जरा काम बी होतं, भाऊची बी तब्येत अशी जरा खराब आहे, दापी ती सारखी. तर आमच्यात आज नागदेव असते, तर नागदेव करायला लागते. तो तर हे बघा, हे असं गव्हाच्या पिठाचं नागदिवं केलं ते. इकडं थोडी डाळ शिजवून घेतली या. हे बघा, ही डाळ शिजवून घेतली मुगाची. आता भाजी हरभऱ्याची नाही म्हणून काही मेथीचीच भाजी थोडी आणली मागून, तीच करायची आता.
हो, काय करावं, तीच भाजी लागते त्याच्यावर. बघू मला हे पाणी देऊ त्या टोपणात ते मिठात खडं नाही का?
मीठ कशाला त्याच्यात?
नाही नाही, नागदेवच करत असेल की.
नागदिवस करायचं का त्याचं चार पाच आता आणले एकात. बाजरीच्या पिठाचा मान असतो आज, पीठ काय कुठं भेटलं नाही, मग अर्धा किलो आणले एका दुकानात.
हां वा, बाजरीच्या पिठाचा मान असतो.
आणि उद्याशाला कोटंबा ही भरते ती उद्या.
हां, ती कोटंब्याला लागते ती निळ परडी को परडी कोटांबा भरते ते उद्या.
भाऊ पांढरी एक चपाती दे करून देतो आणि ही खावा डाळ उशी चपाती आणि डाळ आळणीच
बघा खाऊ वाटलं तर काय
खायची बळच थोडी तशीच.
काय मागं मिळत नाही. तो दोन बिस्किट खात नागदेव
सारखं
तसंच पाण्याच्या वाट्याने गिळायचं,
नुसतं पाय लांबून झोपत सारखं मुटकं आहे.
काय करतो काय करू?
पाण्याच्या वाट्याने तशीच गिळायची. तेवढीच दोन तीन चपाती लाटावं लागतील, थोडी कणिक राहिली नागदेव करून एवढी तव्यात करीन घास एवढा. संध्याकाळीच करते ती नागदेव, पण काय सकाळी केलं संध्याकाळी केलं तर संध्याकाळी मला काम असतं.
हो, तरी करते ती काय संध्याकाळपाशी करते म्हणलं
ह्याला हरभऱ्याची भाजी किंवा करडीची भाजी करते ती, हे का नाही?
हां,
आता करडी तर कोणी पेरतच नाही ती म्हणा.
कुठलं बा त्याचा तर छापा नाही करदेत कशाचं.
हे आता उद्याशाला बी लागतं बाजरीचं पीठ अजून करायला,
उद्या पर परडी कोटंबी
निवत करायला. भाजी एवढी घेतली करून.
परडी कोटंबी घ्यायला निवडायला लागते.
आता ह्याला काय लसूण होता की इथं कशात आहे टोपल्यात आहे.
हा जे टोपल्यात हाय वर
आता काही कढीपत्ता नाही,
कढीपत्ता नाही आता.
थोडं घट वरण निसती निसती फोडणी देतो ह्याला, लय पाणी करतच नाही.
नको आहे बाबा, कोण खाते लय पाणी करून.
कारण हे करावं नागदेव हे तर करावंच लागतं ते पहिल्यापासून काय आलेलं आहे ते.
त्याचा मानच आहे. आता आली दत्त जयंती. आता नागदिवस झाले, सात दिवस सप्ताह.
तर थोडं तांदूळ दोन चार टाकावं लागतं
टाक टाक दोन.
आयो.
एवढंच तांदूळ घेतलं थोडं लई सरत बी नाही तर काय नाही.
लई नको रे.
त्याच्यात बी गव्हच मिसळल्यात आहे.
आयो.
तुमच्याकडे करते ते का नागदेव हे नागदेव केल्याशिवाय तर सट करा येत नाही.
आधी नागदेवाचा मान आहे.
काही पहिल्यापासून आलेलं ते करावंच लागते. काय नेमकं काय ते.
झाला भाऊ नाश्ता? झोपलं का काय?
भाव खाल्लं छान बिस्किट खाल्लंय थोडं.
आहो.
झाला का नाश्ता?
काय काय खावा आता, बिस्किट खाल्ली दोन तीन.
त्यांना म्हणलं पांढरी एक चपाती करू दोन डाळ खावा म्हणलं उशी.
मी आता केलं काय, मी करायचं संध्याकाळी.
संध्याकाळी मला नाही की आता म्हणलं आताच करावं.
हम्म.
संध्याकाळच्या मला हाय काम जायचंय तिकडं गाण्याला.
हम्म, हम्म.
बाजरीचं पीठ आहे का तुला?
कशाचं नाही आणलं दळून.
बाजरीचं
नाही आणले आता अर्धा किलो नाही तर मला न्यायचं असतं तर थोडं तो का आणलं एकात आता दुकानात.
त्या बाजरी आहे पण दळायचं लक्षात नाही काल टाकायची.
उद्या लागते किती ह्याला उद्या दश भाकर करायला.
होय, मग आज टाकले तर चालते दळायला. तुम्ही गव्हाचं केलं का त्या बाजरीचं केलं?
गव्हाचं केलं ना आता बाजरीचं पाच केल्या ते.
होय.
मी
दुकानात आणलं त्यानं.
हम्म.
भाजी बी नव्हती ती त्या म्हणजे मंडाकाकडून आणले ते दोन चार काड्या.
मी बी आणणार आहे ते इनकाच्यात हाय भाजी. आई काल घेऊन जा म्हणजे पण लक्षात झालं माझ्या की नागदिवाळी सठीता शनिवारी आणि शुक्रवारी येणार आहे म्हणून लक्षातच नाही माझ्या.
काय करावं ग?
आता येता येता
ते थोडं आता केल्याशिवाय भाग बी नाही घेत देवाचं हे.
हा मग येता येता आणली असते आणि लक्षातच नाही. आई म्हणत होती घेऊन जा घेऊन जा ग, त्या दिवशी होती आणि की लक्षात नाही ठेवली असती तर त्या दिवशी केली भाजी आता.
पहिलं असं नागदेव केलं म्हणजे त्या गवळणीवर उकळ ही शिजवायची आहे का नाही,
हा
हो हो, आता काय नाही.
आता कोण शिजवत, चुलच पेटवत नाही तर काय करायचं.
हो, कुठलं मुंगसाने का आपलं गवळण मुगा करून टाकले ते.
चुलच पेटवत नाही तर.
खाल्ले असतील तिकडं आता उंदरा ही आहे ते न काय.
मी बघ
लय उंदर आहे त्यावर, लय उंदराने राडा करते ते, लय तोडते ते कापड तर माझे ते पॅन्टी दोन तोडले ते.
इथं राहताय म्हणून तिकडल्या घराला बोळ पड नाही तरी कवाना ती खालनं बोळ पडतं या.
तुमच्या इकडे घराला.
हा या कपाटाच्या महाग खाली.
वा वा वा,
आणि इकडं तर काय बोळ पडलेलं दिसत नाही.
लय उंदर बाटोळ करते ते,
तुमच्या घरात तर तिकडनं पत्र्यातनं उंदरं येतात ह्या इकडल्या पत्र्याच्या घरात वरनं.
येते ती
काय करावं बाई?
लय उंदर आहे ते
म्हणलं काय खरं नाही म्हणलं आता. तिथं ज्वारीच्या पिशव्या आणि ते नाही ते त्या घरात तर.
लय. आ- आईची एक साडी तोडली होती, माझं ही ही एक पॅन्टी, दोन पॅन्टी ह्याच्यावर खाल्ले ते.
कपाटच भंगारला देऊन टाका आणि एक कपाटच घ्या आता दुसरं तुम्हाला.
काय त्या दोघंच ठेवायचं म्हणून ठेवावं लागते.
तेच की पण तेवढं राहतंय की झाकून आहो त्याच्यात. एक कपाट घेतलं म्हणजे त्यात कपडे हे सगळे बसते ते व्यवस्थित.
काय करावं?
आता त्याला तर काय पैसे कपाटाला थोडं लागते ना बाई घ्यायला.
नाही पाच सहा हजार सहा हजारात येतं की छोटं कपाट. छोटं म्हणलं तर तसलं पत्र्याचं कपाट येतंय बघा. माझ्या घरात आहे का पत्र्याचं कपाट ही, त्याच्यावर लहान भेटन बघा थोडं भेटलं तर, पण सात आठ हजारात भेटतंय.
लय बी बारकं.
आणि तुम्ही चित्राच्या घरी गेला का नाही काय माहित, ते आणलं की तिने सहा हजारात कपाट.
हम्म.
चांगलं मोठं कपाट आहे की.
होय, ठेवाय तरी जागा आहे का कपाट तरी?
हा आता हे घर बनवल्यावर ठेवायला जागा पूर्ण की आता एक सध्या नसली काय झालं, पण कोणा तरी घ्यावंच लागेल की घर बांधल्यावर. घ्यायचं कपाट एक चांगलं आहे कपाट, ते बी सहा सहा का सात हजारालाच आणलंय.
चित्राने वय बघावं लागेल कसलं आहे तिचं ते.
हा नाही लय महाग कपाट, चांगलं आहे कपाट, असं रंगीत कलरचं आहे असं.
काल काल म्हणत होती आणायचं आज,
माझ्या कपाटासारखं नाही पण दुसरं आहे वेगळं कपाट, पत्र्याचंच आहे ते बी.
आणायचं म्हणत होती बाय काल, मग आणलं का नाही काही
काय आणायचं होतं कपाट आहे की तिच्या घरात?
कपाट? काय ते आणायचं म्हणत होती बाय, कुणा
काय ना सिमेंट वाळू आणायची असेल आणि दुसरं काय आणायचं तिला, हे
हो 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 हो
कोणाला? चित्रा.
सिमेंट प्लास्टर करायचंय.
हो.
हम्म हम्म.
ते हे जे चाळणीत नाही का शिजवत शिजवायचं ती हे जी चाळण पूर्णाची
चाळण नाही की पूर्णाची चाळणी
हाय की मग
मी त्याच्यातच शिजवते. मग मी जाऊ कुठं कुठं उरकायला कोणाच्या.
तो पाहुण्या खाली आणि
बघू ना लागन त्याला.
हा टोपात बसायला अशी चाळण ठेवा की टोपात कुठल्या बसल त्यात बसवा नाही तर त्या दुसऱ्या का बसवा ना ते पाणी टोप आहे ती खराब त्यात बसेल पण पाणी ओतायला लागेल की पाणी वरच येईल त्याला.
ह्याच्यावर बसेल का? उघडत राहते ह्याच्यात बसते की बसन की पाणी
पाणी बसते पण वर मग नाही तर गायचं त्याला काय ते काय खाली गळतं मी टाका त्याच्यात चालतंय.
नाही तर राहायचं. आता काही काय शास्त्र मार्ग हाय असेल ते केल्याशिवाय भाग नाही आता.
मग ती तर आहेच की आता करावंच लागतंय ती.
उद्या आता
उद्या अजून पोळ्याचा राडा अजून
नाही पोळ्या घालणार बरोबर तिकडे
काय नको
मग कशाच दिवस करणार
करायचं नुसतं निवडच कवा राबत बसावं त्याला कटाळा येतोय मला तर राबायचं.
चपात्या चपात्याच करायच्या आपल्या पडलेला पत्राला का नाही चपात्याच करायच्या आपल्या.
थोडं म्हणलं तरी दोन दहा सात आठ पोळ्या होत्या ते.
हो तेवढं आहे आमच्यात तर नकोच म्हणलं कोण खायला तरी पण म्हणलं करावं पुन्हा वाटतं नकोच राहू दे म्हणलं.
नको बाय काय
आणि त्याच्या शनिवार बी आहे ह्यांचा दोघाचा बी त्या दोघा नाही पण तुषारचा नाही त्यांचा आहे
म्हणजे काय काय
आणि पोळ्या कोण खात नाही पण ते निवदासाठी थोडं थोडं म्हणलं तरी लागा करतेच माणूस.
फक्त. हम्म. बघू म्हणलं आता उद्याच उद्या
किती राहिले ते
झालं एवढंच.
त्याचं दोन तर कर की म्हणजे पुरतं बरोबर होतं.
पाच दहा होते की
दोन चार सहा आठ नऊच होत झाले.
केली काय चपाती का नाही का देऊ माझ्यातली पांढरी चपाती? मी पांढरी केली.
नाही लगेच कुठलं खाली ते आता त्याचं दोन कर गाय
लय बारीक होईल.
हो दे बारीक म्हणजे दो दहा तर होत्या नाही
दहा झाले ते की
नाही ते झाले आठच झाले ते दोन चार सहा आठ नऊ. हा बरोबर आहे कर.
म्हणच म्हणते रे मी मोजले.
आता ते छान बिस्किट खाल्ले त्याच्यामुळं
हम्म.
तरी हो का एवढी कणिक राहिली आता दोन चपात्या कराव्या लागतील खाली.
दोन कशा चार होत्या त्या चपात्या मोठ्या बारक्या बारक्या म्हणलं तर
वयस म्हणलं तरी होतंयच लय तर काय बरोबर होतंय का माप तरी त्याचं.
बरोबर मापात होतच नाही कुठलंच त्याच्यामुळे लय अवघड आहे. ती डाळ का काढली कशी?
खाय खाते की बरोबर चपाती असं खायची असली तर.
हम्म.
पावर आता आली मग काहीच नव्हती पावर तर.
आता शेगड्या बंद झाल्या त्याने बारीक गॅसवर ठेवायचा होते
भात ह्याच्यावर ठेवतो ती उकडा टाकते ह्याच्यावर.
मग काय. हम्म.
कुठं गॅसवर करायचं स्वयंपाक तर कुठं लय असतो आपण गॅसवर.
लय नसतो गॅसवर शेगडीवर तवाच होते. आता तुम्हाला महाग गाय आहे म्हणून इकडं उरकायचं पडले म्हणून तिकडं दोन दोन ठिकाणी केलं इकडे एक ठिकाणी केलं तर होतं या.
हं
आता दुसरं काय तवा स्वयंपाक करायला नाही तवा.
मी तर चाळणी तसल्या शिजवते कुठं.
आता जास्त झालं बाजरीच्या पिठामुळं आगाव झालं पाच उद्या
हा ते बाहेरल्या देवाला घरातल्या देव
भाजी आणली एवढीच मेथीची तेवढीच आपली करायची.
मग काय तर वांगण भाजी एकत्र करायला
डब्यात टाक.
नाही वांग उद्या, आज नाही,
आज नसतं का?
आज नसतं वांग, उद्या असतं उद्या.
आज नाही, उद्या लागतं वांग. उद्या भाकरीवर घालते कांदा वांग.
हम्म.
परली पत्राला भरायला.
आमच्या आत्याबाई म्हणल्या त्या तर उद्याच असतं काय
हं.
वांग उद्या जास्त
बी म्हणते ते.
उद्याच असतं परली पत्राला मान द्यावा लागतो.
हा
बरे रोडगा उद्याच करतात.
शिजलं का रे?
नाही शिजला त्यामुळे हात लावू नको, राहू दे.
कच्चं आहे भात,
पाणी ओतावं लागत.
पाणी आटायला लागलं
शेगडीवर पडून थांबे होतो.
त्याच्यावर झाकण ठेवावं लागलं.
थोडाच घातलाय पुन्हा सरत बी नाही नको नास होते.
भात कोण खाते? हे पण खात नाही ते दोघं पण.
हम्म
कोण खायचा भात? भाऊ बाहेर बसायचं का नाही उन्हात? का नाही बस वाटत बाहेर?
थोडं कवळ्या उन्हाला हे बसलं म्हणजे गारवा ती छाती नाही हे हे
सारखं मोठं उलट पाहायला
मग काय तर शिकून निघते जरा.
होत शिकून निघती.
उन्हाला बरं वाटतं.
काल दाढी कटिंग केली काय?
परवा दिवशी चालतं ते न्हायला बोलवलं होतं.
हां, येऊन गेला की म्हणलं मला दोन चार बारा सांगितलं, म्हणलं काम आहे ती त्यांना बी.
आधीच सांगावं लागतं दोन दिवस म्हणजे तेलकट कशाच तवायला हे
कोणता काल काल ते हे केलेलं.
दुरलं नव्हतं काय काल?
मग दोन की घासल्याची लई तेलकट होते. घासून आणलंय की मग.
हाय.
त्याला हलू येत नाही बघा.
दोन्हीचं बघितलं का फोन नवरा तुझ्या काय
कुठं ध्यानातच नाही माझ्या, ध्यानातच राहत नाही,
कशाच्या
म्हणलं तिला काल विचारत होती, फोन आलता तिचा मला, म्हणली की बघितलं का?
ध्यानातच नाही,
म्हणलं थांब, म्हणलं विचारते ना योगेश काकाला. म्हणलं ते बी इथं नाही तर दोन तीन दिवस झालं काम होत आहे तिकडं
ध्यानातच नाही की मी इकडं ते लग्नाला गेलो
जाते ते म्हणलं.
सगळं म्हणलं तिकडे गेल्यावर लग्नावर येईल तर कशाचं काय राडा सगळा हे हे झालं की आलो लगेच माघारी.
आज बघा संध्याकाळी होत असतं तर काय सांगा तिला मग फोन करून.
होय हा काय होतंय म्हणलं
कमरेपासून त्यांना चालायला जमा नाही व, तसंच जाते ते चालते ते.
त्यांचं झालं का बांधकाम चालू का नाही?
कुठलं करते ते बांधकाम?
हं
त्यांना पैसे बाहेर अडकून पडले तर पाच सहा पाच सहा लाख दे नाही ती कोणी.
हं
कसं
एका माणसाकडे तेरा लाख आहेत, ती सुद्धा दे नाही.
अवघड आहे पण.
आणि लग्नाच्या आधी दिलेले आहे त्याच्या पाहुण्याच्या, तो का अजून दिला नाही तर पैसे.
मग असली कसली माणसं आहेत ती मग
चाळणी नाही का तुला न्यायचं असं?
कशाला चाललं आपल्याला हे हाय तिथलं हे तर होतंय का?
मी कशाला नाही तर मी चालणे तिथं. मग काय तर पाहुण्याकडे कुठनं बी येतात पैसे. त्या गुंपाताच्या बहिणीच्या नवऱ्याने घेतले ते पैसे, त्यांच्याकडे पाच सहा लागायचं, ते
हम्म.
अगो बाय,
देईनाच अजून. आणि त्यांनी बांधकाम कर कुठं काय कर त्यांच्याच मागं लागून कवा पहिले घेतलेले पैसे अजून दिले नाही त्यांनी.
आता गो बाय,
आता कवा कसं काढायचं लोकांकडून एवढं पैसे, भांडून तंडून येत असते जवळ पैसे तेव्हा.
व्यवहार व्यवहार लय अवघड आहे.
काय बाय अवघड आहे बाबा.
तेव्हा ती कमरं बसणं हातपाय गळ्यातले चाला येईना काय होईना म्हणते.
माणसाला एवढं ते पैसे बाहेर असल्यावर टेन्शन येतं की नाही.
मग
नाही ग, माणसाने लगेच द्यावा ग घोर करून.
ते दे नाही ते पैसे, त्याच्यामुळे तिला येड्यावून करतात. आणि पुन्हा आज आमोशा पौर्णिमेला पोरांवर तावत्यात म्हणून ती बघायचं होतं, तिला महागच बघ म्हणलं होतं, बघा येईल बघायला ती नेमकं जायचं टायमिंग व्हायचा. आता बघ
आणि माणसाला एवढं मोठं पैसे बाहेर असल्यावर आपल्या कामाला नव्हते गेल्यावर टेन्शन येतं.
बघायचं टायमाला ती नेमके जायचे नेमके. आता दिवाळी थांबणार होती पण ती सासू आजारी पडली म्हणून गेली माघारी लगेच.
सासूला बरं वाटलं म्हणले म्हणा लगेच
हा वाटलंय परत बरं, काय झालं काय माहिती आता ते त्यालाच माहिती.
ह्या बहिणीची पोरं येते ती का ग इकडे ऐक
सांगितलं होतं तिला मी असंच करा.
हा येते ती.
येते ती म्हणून ती नवरा लावीत ना.
हम्म. नाही येते ती.
बरं झालं बाई.
मग म्हणलं बघावं म्हणलं विचारून काय म्हणते तर बघ म्हणलं. म्हणलं तू कर काकाला फोन, म्हणले काका उचलत नाही तर लावला होता फोन. तेव्हा काय कार्यक्रम मध्ये कार्यक्रम मध्ये होता तुम्ही, त्याच्यामुळे नाही उचलला म्हणले.
त्या दिवशी आलता मी तेव्हा लग्नात होतो तिकडं पुण्याला.
म्हणले परत कर आणि सांग म्हणले मला तू, आता मी नाही करणार म्हणले. म्हणून तिने केलं नाही परत. काल आलता म्हणलं विचारलं का काय तर म्हणले नाही. त्या पोराला बाहेरला काय काढून दिले ते बामण बामण म्हणला आ
पोरगा तर शाळेत जाय नको म्हणते, पोरगा तर शाळेत जाय नको म्हणते.
जायलाच नको म्हणतोय, शेरड जनावर द्या म्हणतो मी राखतो. आता त्याचं वय आहे का एवढं एवढंच आहे आणि शेरड जनावर द्या म्हणतो मी राखतो म्हणतोय. आणि किती बी हाना मी जात नसतो म्हणतोय शाळेत. मग काय करावं त्याला?
तिच्या पोर तुझ्या बहिणीची आली ती का इकडे?
आ
इकडे आली ती काय म्हणती म्हणली की बाबा बापाने नेली ती.
ती नाही, ती बहिणीचं नाही पोरीचं निघलं आपल्या, पोरीचं आहे
आई तर एक बोललं म्हणजे एकच बोलते.
होय
ते जुगनीच सांगते ते मी
जोगणीचं चाललंय.
हाय होय, मी म्हणती
दुसरंच म्हणते काहीतरी.
त्या बहिणीचं नाही, त्या बहिणीचं तसंच आहे, ते तिकडलं तसंच आहे, ते नाही त्याचं कोण दुसरं.
असा मग जुगण्यात मला काय ठाऊक
ते मनावर धरत नाही त्याला आपण काय करायचं, त्याच्या
मग काय तर
काय करावं,
मागं नाही लागायचं आपण.
काय लागायचं हाय सुखी नजर पडते ती जाते.
करा नाही तर खावा तिथं बस,
काय म्हणून बाबा बी असेल ग बाय.
नको म्हणलेलं त्याला काय असतं
अवघड आहे बाय.
नाही.
बघ आता कशी लाईट गेली.
काय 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 नाही कवा बी
तू बस ना काय भारता
हम्म बारक्यात घातली.
बारीक.
आले आटत पाणी त्याचं शिजत आलंय भात.
चपाती ती पांढरीच केली भाऊला खायला.
आम्ही पांढरीच करते, मी नाही तेल लावत वरून. आता महिना दोन महिना झाला चपात्याला तेलच लावत नाही. आतनं तेवढं लावते, वरण नाही.
मग काय ती अर्धी अर्धी खाल्ली त्यांनी आणि मी अर्धी खाल्ली पुन्हा काल तो दिलेली.
हम्म.
काय ती लय तेल खाणं तर नाही चांगलं लय.
नाही
तेल आम्ही खातच नाही हो का, तेला तळायच्या गोष्टी तर आम्ही करतच नाही. भजन कुठं काय ते खातच नाही ती केलं तरी.
नाही आता आठ आता आठवडा
सणात तर अजिबात नाही करत मी भजन हे काय.
अगं लय नडलं
मला सुद्धा तेलकट जमत नाही, आपण सुद्धा नाही एवढंच.
तो काल ते आता मी आठवडा झालं मी तसलं नाद नाही बसायचा.
तेलच का तेलाचाच विषय घेत नाही मी, काय करतच नाही त्याला.
हा. अगं गारतान ते तेलकटच खाल्लं म्हणजे नाही असं धरतं.
मग
हा.
आणि थंडीत त्रासला काय खाऊ वाटतं, पण ते नाही खाल्लेलं बरं ते तेलकट.
मी सुद्धा त्या दिवशी तीनशे रुपयाची औषध आणली ती मला त्या डॉक्टरकडून.
होय, औषध पुढे ते वेगळीच निघले अहो, ते औषध नाही वेगळं वाटत
बरं हाय.
हम्म, ती वेगळी पॅकिंग वेगळी असते ते
हे का नाही? नाही वेगळी नाही, पावडर वेगळी झाली बघ. पहिली ती तपकिरी होणार होती वाया पहिली ती, आता ही लाल गुलाबी कलरच दिसते ती पावडर.
कलर. हा
ती ते वेगळ्याच पावसाची हाती म्हणजे
बघितलं की त्या दिवशी
वा कशाने काय काय तसले
ती वेगळीच पावडर, त्यात औषध वेगळीच टाकले ते त्यातले.
नाही ती कलरिंग असते केलेलं.
म्हणलं खायचंच हाय म्हणून खायचंच हाय म्हणून.
पण पहिलं नव्हतं की.
त्यांनी आता लय डॉ दवाखाना सुधारला, लय भारी केलाय दवाखाना
होय, पहिलं असं पटांगणातच होता आणि दोन तीनच रूमा होत्या ना.
आता. पुढं शेड मारलाय त्यांनी.
आणि तीच की बाहेर आल्या गेलेला बाहेर बाहेर माणसाला उन्हातच थांबावं लागत होतं.
ते त्यांच्या डॉक्टरचा मुलगा आणि स्वीटी एका वर्गात होती ती.
तो या पुढ्यातच मी पाणी केलं बाय बाटली भरून.
कशाला करायचं असतं आत्या बाय, महागाई द्यावं पुढ्यात असल्या.
मला काय ठेवा बाय म्हणलं ह्यांना प्यायचंय म्हणून सनी
प्यायचं ते थोडं थोडं घालून प्यायचं असतं आणि करायचं असतं हो ते.
तो ते केलं बाय मी आणि काय केलं बाय.
तसं नसतं करायचं ते.
हो.
हा, ते हातातलं ग्लुकोजचं केलं तर एक ठीक आहे पाणी, ते दिवसभर प्यावं लागतं, त्याचं काय नाही, त्याला नसतं काय होत.
ही ही करायचं ते का नाही हीच केलं बघ मी.
हे उगले पावडर पुड्या लय महाग आहे त्याच्या. आता तीनशे रुपयाला पुड्या झाल्या त्या त्या.
मागायचं पुढे
खोल
आम्ही ये जात येत आणत होतो. मी एकदा एक वर्ष तेवढं केलं, पुन्हा नाही केलं. फरक पडत होता पण पुन्हा बंदच केलं म्हणून बोललो.
या या पुड्या कशात टाकायच्या तर मग
टाकाय नाही, गरम पाणी तेवढ्या पुरतं करायचं आणि त्यात टाकायची चिमटभर आणि ते प्यायचं असतं.
बघ बाया. अरे असं नाही तर बाया असं कधी नव्हतं ठेव.
आणि गरम बी होतंय, आवाज बी येतंय, लय गरम व्हायला.
वा
हा बा तरी थंड कमी आहे हो दोन चार दिवस.
थंड कमी आहे आता, थंड नाही,
थंड नाही अजून एवढं.
लय गरम होत.
वा अजिबात थंड नाही आता. आभाळ कडे जाते बघ आभाळ कशाने काय केलं.
जण कवा येते.
चार चपात्या झाल्या मोजून सा हे केलं. आता एवढं भाजी करायची आता ही.
आयो आई
आता इथं कशाला होतं
आयो आता काय करू संडासला कुठं बसू.
भाऊ खावा करंजी लाडू.
हा काय काय
कुठलं खात्यात ते?
आता काय करावं गं?
काय
नरम आहे तर लई कडक नाही, चपाती सारखंच आहे ती बी नरमच झालं ते माझ्याकडनं करंजीचं पण.
हा काय
काय बाई करावं.
काल केलं तर म्हणलं संपलंय, म्हणलं कर कर तुषार मागं लागा लाडू कर लाडू कर, मग ते काल केलं तर दुपारी.
काल काल म्हणून म्हणून ते तसलं लांबकं आणि आणि ती पाव
हं.
म्हणलं ही जरा म्हणलं आधी भाऊला खाऊ घाला. काय काय
काय करू
पाणी दुले काय भाजी ओतलं का पाणी घातलं?
होय दोन काढले मी पाशी.
एवढीच भाजी नवद्यावर घालायला करावं लागते थोडीच, पण ती करावं लागते तिथे एकच घास होतोय पण.
खात्यात एकदा खा हो खा
काय अगं संडास लागली असती
जायचं तर बाहेरच्या हळूहळू ऊन पडलं हळूहळू
जात भरती
हळूहळू जायचं हळूहळू रांगत जायचं.
अगं थोडीशी हालचाल केली की जाते. काय करू?
हे बघा असं असं नागदेव केलं ते आमच्याकडं. असं नागदेव करते ती, ह्याच्यात भात भाजी घालून पूजा करते ती. तुम्हाला दाखवतो मी आता ह्याच्यात सगळ्या ह्याच्यात भाजी घालायची.
तर चला मित्रांनो, आमच्या आज नागदेव झाले, पूजा झाली. तर तुमच्या भागात करतात का, कुठल्या कुठल्या भागात नागदेव करतात, आमचा व्हिडिओ कुठल्या कुठल्या भागापर्यंत पोहोचला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुमच्याकडली पद्धत कशी, आमची अशी नागदेवाची पद्धत आहे. उद्या पुरणपोळीचा नैवेद्य करून दाखवला जातो आणि ही रोड करावी लागते. भाऊची तब्येत बरी नाही तरी पण करतोय. तर चला भेटू मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, धन्यवाद.